लग्नानंतर होईलच प्रेम. भाग अडुसष्ट. पुढच्या सकाळी स्वरा लवकर उठली. तिने अद्वैतकडे पाहिलं, जो अजूनही झोपलेला होता. ती हळूच त्याच्याजवळ सरकली आणि हलक्याच त्याच्या गालाला हात लावला. हसत हसत त्याच्याकडे पाहिलं. अद्वैतला तिच्या स्पर्शाची जाणीव झाली तेव्हा त्याने तिच्या हातावर आपला हात ठेवला आणि तिचा हात उचलून आपल्या छातीवर ठेवला. स्वरा हसली आणि थोडं वाकून तिने अद्वैतच्या कपाळावर हलकं किस घेतलं. त्या स्पर्शाने अद्वैतच्या चेहऱ्यावर शांततेची एक लहर उमटली. त्याने हळूच तिचा हात सोडवला आणि उठून अंघोळीसाठी निघून गेला. थोड्या वेळाने ती बाहेर आली आणि तिने अद्वैतला उठवलं. अद्वैतने तिला पाहिलं आणि अर्धवट झोपेतच म्हणाला, "Good morning baby girl." Swara हसली आणि स्वतःला त्याच्यापासून अलग करून तयार होण्यासाठी निघून गेली. दोघं एकत्रच नेहमीप्रमाणे बाहेर जाणार होते, म्हणून अद्वैतही लवकरच अंघोळीसाठी गेला. तेवढ्यात गर्व खोलीत आला. त्याने स्वराकडे पाहिलं आणि म्हणाला, "वहिनी, तुम्हाला आई बोलावत आहे." स्वराने त्याच्याकडे पाहून उत्तर दिलं, "हो, चाललेच आहे." असं म्हणून ती पटकन खोलीतून निघून गेली. गर्व मात्र निवांतपणे तिथल्या काउचवर बसला. त्याला अद्वैतशी काहीतरी बोलायचं होतं. तेवढ्यात त्याला फोनच्या व्हायब्रेशनचा आवाज आला. त्याने इकडे तिकडे पाहिलं आणि टेबलकडे गेला, जिथे अद्वैतचा फोन वाजत होता. त्याने फोन उचलला. स्क्रीनवर मिस्टर सिसोदिया असं नाव झळकत होतं. गर्वने तोंड वाकडं करत म्हटलं, "चैन नाही त्यांना. सकाळी सकाळी फोन केला." असं म्हणून त्याने फोन उचलून कानाला लावला. अश्विनजी दुसऱ्या बाजूने लगेच बोलले, "अद्वैत, लवकर घरी ये. पूर्वा काल रात्रीपासून खूप अस्वस्थ आहे आणि आत्ताच ती टेरेसवर उभी आहे. सतत उडी मारण्याची धमकी देत आहे." गर्वने ऐकलं आणि मनातच म्हणाला, किती नाटकं करते ही. मग अश्विनजींना उत्तर देत म्हणाला, "कुदू द्या, बरंच होईल, टेन्शनच संपेल." अश्विनजी त्याचं उत्तर ऐकून चकित झाले, पण त्यांना समजलं की हा अद्वैत नाही, गर्व आहे. त्यांनी रागाने म्हटलं, "अद्वैतला फोन दे. मी खोटं बोलत नाहीये. प्रकरण खूप सिरियस आहे." गर्वने अत्यंत निवांतपणे उत्तर दिलं, "मीसुद्धा मजाक करत नाहीये. अगदी सिरियस होऊन बोलतोय. कुदेल ती तर सगळं झंझाट संपेल. रोजचे हे भांडणं, टेन्शन एकदाच सगळं संपून जाईल." असं म्हणून त्याने त्यांच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करून फोन ठेवला. अश्विनजींनी फोनकडे रागाने पाहिलं, पण काही करू शकले नाहीत. इकडे अद्वैत अंघोळ करून बाहेर आला आणि गर्वकडे पाहत म्हणाला, "इथे काय करतोस? अजून तयार झालास नाही? ऑफिसला नाही चलायचं का?" गर्वने त्याच्याकडे पाहून म्हणाला, "तेच सांगायला आलो होतो. मी आज येत नाहीये. आज मी दोघं मुलांना घेऊन बाहेर जाणार आहे." "कसलं काय? ते दोघं शाळेत जाणार आणि तू ऑफिसला चल." अद्वैत म्हणाला. "अजिबात नाही भाई, मी येणार नाही. तू जा ऑफिसला." गर्वने थोडं तोंड वाकडं करत उत्तर दिलं. "पक्का नाही येणार? विचार करून सांग." अद्वैतने खात्री केली. गर्वने लगेच होकार दिला. अद्वैतने एक खोल श्वास घेतला आणि म्हणाला, "ठीक आहे, बघून घे, जे करायचं ते कर." गर्व एवढ्याशा गोष्टीवर खुश झाला आणि लगेच बाहेर निघून गेला. तेवढ्यात अद्वैतचा फोन पुन्हा वाजला. अश्विनजींचा नंबर पाहून त्याने फोन उचलला.
ते पुन्हा चिंतेने बोलले, अद्वैत, लवकर ये प्लीज. मी खोटं बोलत नाहीये. पूर्वा खरंच टेरेसवर उभी आहे आणि उडी मारायच्या तयारीत आहे. तिला काही झालं तर खूप मोठी प्रॉब्लेम होईल. प्लीज लवकर ये. तूच थांबवू शकतोस तिला. प्लीज ये. अद्वैतने हे ऐकलं आणि त्याच्या भुवया जुळल्या. त्याने लगेच फोन कट केला आणि पटकन तयार होऊन बाहेर पडला. त्याने घरी सांगितलं की एक इमर्जन्सी आहे आणि त्याला लवकर निघावं लागणार आहे. त्याने स्वराला सार्थकला घेऊन जाण्याचं सांगितलं. सगळ्यांना वाटलं की कदाचित काही महत्त्वाचं काम असेल म्हणून तो निघून गेला, पण खरी गोष्ट काही वेगळीच होती, जी कुणालाही माहीत नव्हती. तो लवकरच सिसोदिया हाऊसला पोहोचला आणि त्याची नजर टेरेसवर उभ्या पूर्वावर पडली. अश्विनजींनी त्याला पाहून घाईने सांगितलं, अद्वैत, काहीतरी कर. ती उडी मारेल. मला तिला गमवायचं नाहीये. अद्वैतने त्यांच्याकडे रागाने पाहिलं आणि म्हणाला, हे सगळं तुमच्या लाडाचे परिणाम आहे, म्हणून ती इतकी डोक्यावर चढली आहे. अश्विनजी अद्वैतच्या त्या बोलण्यावर काहीच बोलू शकले नाहीत. अद्वैतने पूर्वाकडे पाहिलं आणि म्हणाला, हे सगळं काय नाटक आहे? खाली उतार. पूर्वाने त्याच्याकडे पाहिलं आणि रडत म्हणाली, मुळीच नाही. यापेक्षा मरण चांगलं. तू आता माझ्यावर प्रेम करत नाहीस, मग मी जिवंत राहून काय करू? तुझ्यासाठीच तर परत आले होते. अद्वैतने स्वतःला शांत ठेवत म्हटलं, पूर्वा, हट्टीपणा करू नकोस, खाली ये. पण ती ऐकायला तयारच नव्हती. अद्वैतने अश्विनजींना इशारा केला आणि ते लगेच आतमध्ये गेले. इकडे अद्वैत पूर्वाला बोलण्यात गुंतवत होता, तेवढ्यात अश्विनजी छतावर पोहोचले आणि त्यांनी लगेच पूर्वाला मागे ओढलं. ती खाली पडली. अश्विनजींनी तिला सावरलं. पडण्यामुळे तिला काही किरकोळ खरचटलं होतं. त्यांनी तिला सावरत विचारलं, तू ठीक आहेस ना? काय करत होतीस? पूर्वा रडत म्हणाली, मी काय करू? अद्वैत आता माझ्यावर प्रेम करत नाही. मला जिवंत राहायचं नाही. तेवढ्यात अद्वैत म्हणाला, जर मरायचं एवढंच ठरवलं होतं तर मेलीच असतीस. परत येण्याची काय गरज होती? पूर्वा आश्चर्यचकित होऊन त्याच्याकडे पाहू लागली. डोळ्यांत अजूनही अश्रू होते. ती उठली आणि पटकन त्याच्याकडे आली, त्याच्या छातीला बिलगली आणि रडत म्हणाली, I am sorry. माझी चूक आहे, मी मान्य करते. प्लीज असं वागू नकोस. मी अजूनही तुझ्यावर प्रेम करते. प्लीज मला सोडून जाऊ नकोस. लहानपणापासून प्रेम केलं आहे मी तुझ्यावर. अद्वैत शांत उभा होता. ती त्याच्या छातीशी लावून सगळं काही बोलत होती. अद्वैतला समजत नव्हतं की काय बोलाव. त्याने तिला स्वतःपासून वेगळं केलं आणि म्हणाला, हॉस्पिटलला जाऊये चल. हे जे डोक्याला आणि हातपायांना लागलं आहे त्याची ड्रेसिंग करून घे. असं म्हणत त्याने तिचा हात धरला आणि तिला घेऊन खाली उतरला. अश्विनजी फक्त त्यांच्याकडे पाहत राहिले. अद्वैतने तिला गाडीत बसवलं आणि गाडी हॉस्पिटलकडे वळवली. अद्वैत तिला हॉस्पिटलमध्ये घेऊन गेला आणि तिच्या जखमेवर ड्रेसिंग करून घेतली. थोड्या वेळाने तो तिच्या रूममध्ये गेला, तेव्हा पूर्वा अश्रू भरलेल्या डोळ्यांनी म्हणाली, I am sorry Advait.
माझी काहीही चूक नव्हती. मी खूप नर्वस झाले होते त्यावेळेस. आणि मग माझ्या बेस्ट फ्रेंडने सल्ला दिला की मी निघून जावं. त्यावेळेस माझं डोकंच काम करत नव्हतं. खरंच जायचं नव्हतं मला. पण काय झालं माहीत नाही आणि मी तिचं ऐकून निघून गेले. खरंच माझी चूक नव्हती. अद्वैत अगदी शांतपणे म्हणाला, it's okay. आता या सगळ्या गोष्टींचा काही उपयोग नाही. पूर्वा अजूनही त्याच्याकडे पाणावलेल्या डोळ्यांनी पाहत होती. अद्वैत इतका शांत होता याचं कारण फक्त एकच, डॉक्टरांनी त्याला सांगितलं होतं की जर पूर्वाने कुठलाही मानसिक तणाव घेतला तर ती डिप्रेशनमध्ये जाऊ शकते. तिने जसं वागलं होतं ते तिचं खरोखर डिप्रेशनमध्ये असल्याचं लक्षण होतं. त्यामुळे अद्वैत स्वतःला खूप संयमात ठेवत होता. अश्विनजींनी डॉक्टरांचं म्हणणं ऐकल्यावर अद्वैतला विनंती केली की तो पूर्वाशी कमीत कमी नॉर्मल वागावा. तिच्याशी कठोर नको वागू, जेणेकरून ती लवकर बरी होईल. म्हणूनच तो स्वतःला फारसा व्यक्त करत नव्हता, जरी त्याच्यासाठी हे सगळं खूप कठीण होतं. अद्वैतने तिला स्वतःची काळजी घ्यायला सांगितलं आणि ऑफिससाठी निघून गेला. घरी कुणालाही काहीच माहिती नव्हतं की काय घडलं होतं. सगळ्यांसाठी सगळं नॉर्मल होतं. इकडे मेहर आणि अहिरा ऑफिसमध्ये पोहोचले. अहिरा तिच्या डेस्कवर बसली तेव्हा खुशी म्हणाली, अहिरा, काहीतरी चाललंय का? अहिराने तिला विचित्र नजरेने पाहिलं आणि म्हणाली, कुठे काय चाललंय? खुशीने तिला पाहत म्हणाली, मी काही ऐकलंय. अहिरा तिला प्रश्नार्थक नजरेने पाहू लागली. तेव्हा खुशी म्हणाली, ती श्वेता सांगत होती, काल बॉसच्या केबिनमध्ये तू आणि बॉस. असं म्हणत ती थांबली. अहिरा डोळे मोठे करत आश्चर्यचकित होऊन तिच्याकडे पाहत राहिली. ज्या गोष्टीची तिला भीती होती तीच होत होती. तिने पटकन सफाई देत म्हटलं, हे असं काही नाहीये. खरं तर मी घसरले होते. जसं तू ऐकलं आहेस तसं काहीही नाहीये. सिरियसली, असं होणं शक्यच नाही. अहिराने तिची घालमेल आणि अस्वस्थता लपवण्याचा प्रयत्न केला, पण खुशीला काहीतरी संशय आला होता. पण ती काहीही बोलली नाही, कारण तिला अहिरा आधीपासूनच खूप आवडायची. मेहर आणि तिचं अफेअर असलं तरी तिला काही अडचण नव्हती. कमीत कमी ती मलिष्कापेक्षा हजारपट चांगली होती. इकडे स्वरा कॉलेजमध्ये होती. ती रिवांशसोबत बसली होती. रिवांशने तिच्याकडे पाहून विचारलं, काय झालं? आता दोन दिवसांपासून तुझा मूड छानच दिसतोय. स्वराने त्याच्याकडे पाहिलं आणि हसून म्हणाली, हो, कारण मी खूप खुश आहे. तिच्या त्या निरागस उत्तरावर रिवांश हसला. स्वराने हसत त्याच्याकडे पाहिलं आणि तीही हसली. रिवांशने तिच्याकडे पाहिलं आणि हसून म्हणाला, तू खरंच खूप क्यूट आहेस. स्वराने डोळे चमकावत त्याच्याकडे पाहिलं, मग हसून म्हणाली, हो, ते तर मी आहेच. रिवांश पुन्हा हसला, पण तिकडे कुणीतरी होय जो रागाने त्या दोघांकडे कटाक्ष टाकत होता. क्रमशः.